हॅलो फ्रेंड्स, मी प्राजक्ता तुमचं माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर मजा मस्ती करून झाली आहे, आता what next? तर आपण थोडे दिवस इथे वेट लॉससाठी ट्राय करणार आहे. होप सो की माझं वजन ॲटलिस्ट वाढणार नाही. <laughs> वेट लॉस बाकीच्या गोष्टी लांब राहू देत. मी सकाळी मॉर्निंग ड्रिंक घेतली आहे. इन्फ्लमेशन झालं आहे असं मला वाटतं, त्यामुळे हळदीचं पाणी पिले आहे, गरम पाणी. आणि then मी गेले आहे वॉकसाठी. तर तुम्ही जर माझे 2 वर्षांपूर्वीचे व्हिडिओ पाहिले असतील तर मी अशीच वॉकला जायचे. त्यावेळी मी वाईमध्ये राहत होती आणि आरू आपली 2च वर्षांची होती. त्यावेळी मी असेच वॉकला जायचे आणि ते व्हिडिओजसुद्धा मला फार आवडतात. आणि मला वाई फार आवडते कारण की ते खूप झाडे आहेत, नेचरला प्रोटेक्ट करून ठेवलं आहे त्या लोकांनी. आणि ह्या सीनसाठी मी इतकी लांब चालत आले, जवळजवळ 2 किलोमीटर चालावं लागतं तेव्हा मला हा नजारा पाहायला मिळतो. धुक्यामध्ये हरवलेले डोंगर, छोटे छोटे डोंगर, आणि ते पाहण्यासाठी मी इतकी टेम्प्ट होते ना, दरवर्षी मी हे बघण्यासाठी येतेच येते. मग ते वॉकच्या बहाण्याने असू दे किंवा असंच फिरत फिरत आले असं असू दे, पण मी इथे नक्की येते. आणि बबाय म्हणायची वेळ आली आता ह्या सीनला, आपल्याला घरी जायला हवं कारण की चिमकली घरामध्ये आहे. आरू आणि इशू दोन्हीही मम्मीला आता देऊन आले मी सोपवून. किती 2 वर्षांनंतर असे मला म्हणजे सुटका मिळाली त्यांच्यातून की मी जाऊन तासभर कुठेतरी स्पेंड करून येईन आणि त्या कुठेतरी सुरक्षित ठिकाणी असतील असं. आणि मला खूप बरं वाटलं खरंच, मी टाईम मला मिळाला माझ्या स्वतःसाठी थोडा वेळ. तो खूप असं म्हणजे शब्दात सांगू शकत नाही कसं वाटतं. आणि ते एक विहीर आहे, खूपच टेरिबल बघून वाटलं मला, खूपच अशी भयानक होती ती विहीर. आणि then फुटपाथवरून माझी जर्नी मी चालू केलेली आहे. आणि जिथे तिथे व्हिडिओमध्ये तुम्ही फक्त आणि फक्त झाडेच बघाल, कारण की इतकी झाडे लावलेली आहेत आणि एका दिवसात ती मोठी झालेली नसतीलच ऑफकोर्स, पण इथे त्यांनी त्यांना संवर्धन करून छान ठेवलं आहे. Then हा मोटिवेशनल मेसेज वाचायला मिळाला की प्रयत्न सोडू नका, सुरुवात नेहमीच कठीण असते. Then हा आहे कॅनल, वाईमधील कॅनल, आणि पाणी सोडलेलं आहे सकाळी सकाळी. आणि इतकी छान घनदाट झाडे आहेत आजूबाजूला. जर प्रत्येक ठिकाणी अशी झाडे असतील ना तर मला नाही वाटत ग्लोबल वॉर्मिंग होईल. पण माणसाला प्रत्येक गोष्टीची किंमत ही फार उशिरा समजते. हो, असो, आज माझे स्टेप्स 16,000 झालेले आहेत आणि मी खूप हॅपी आहे. नाश्त्याला उपीट खाल्लं आहे आणि जेवणामध्ये मेथीची भाजी, भाकरी आणि भोपळा असा बेत होता. आता हा आहे नेक्स्ट डे, डे 2. तर डे 2लासुद्धा मी वॉकसाठीच गेले होते. आणि हा एक जो स्टेपल ड्रेस मी ठेवला आहे कारण की यामध्ये मला कम्फर्टेबल वाटतो वॉक करण्यासाठी. सो हाच ड्रेस मी रोज वॉकसाठी वापरते आहे, कारण मी खूप सारे कपडे घेऊन आलेली नाही आहे. दोघींना घेऊन मी एकटी प्रवास केला आहे. सो मी कपडे फार मिनिमम आणलेत की उगाच त्यांचं ओझं वागवण्यात काही अर्थ नाही असं म्हणून. आणि दुसरा दिवस आहे तो कॉन्फिडन्स आलेला आहे माझ्यामध्ये थोडाफार. तर ऐका आता मी काय बोलते.
आज डे सेकंड आहे. समोरचा व्ह्यू दाखव. अजूनही 500 स्टेप्स कमी आहेत. काल मी इथपर्यंत आलेले आणि माझ्या कशा माहिती 5000 झाले होते. सो आपल्याला अजून वर जावं लागेल. समोरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला. आणि आपल्याला इकडे जायचं. चलो. इथे एक रेशीम केंद्र आहे, as you can see it. ते खाली कार्यालय आहे, त्याचं आमचं व्हिजिट झाली होती I think एकदा स्कूलमध्ये. हां, याला पसरणीचा घाट म्हणतात. इकडे डोंगर आहे आणि पुढे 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 गेलं की पाचगणी येते.
तर इथे आपल्या 5000 स्टेप्स ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत आणि आता आपण रिटर्न जाऊया, म्हणजे आपल्या 10,000 पूर्ण होतील. तर येथून वाई 2 किलोमीटर आहे आणि पाचगणी 11 किलोमीटर आहे. So 2 kilometre is equals to 5000 steps असं म्हणायला हरकत नाही. आणि हा नजारा हा कॅमेऱ्यामधून तेवढा छान कॅप्चर नाही झालेला, पण उघड्या डोळ्यांनी पाहताना खरंच खूप छान वाटत होतं, खूप मस्त वाटत होतं. डोंगरांवरती धुकं उतरलं होतं आणि छान दिसत होतं सगळं. गुलमोहर जिकडे तिकडे बहरलाय. आणि इकडे हा आमच्या वाईमधील चर्च, इथे स्कूल पण आहे साईडला इंग्लिश मीडियमची, आणि हा आहे चर्च. Then toast घेतले घरी जाताना आणि चहा आणि टोस्ट दिले आरूला. इशूला फार आवडतात त्यामुळे घेतले होते मी. आणि आरूला राईस आणि पनीर दिलं खायला आणि मी जेवायला घेतलं भेंडीची भाजी, पनीर आणि भाकरी. Then आहे डे 3. तर डे 3ला वरुण देवांना वाटलं की हिचा एक्सरसाइजमध्ये आपण व्यत्यय आणूया आणि हे नेलपेंट मी काल रात्री लावलं होतं. Then मी गेले निम्म्यापर्यंत आणि अचानकच धो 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 पाऊस सुरू झाला आणि इतका जोरात पाऊस पडू लागला की लिटरली मला आडोसा धरून उभा राहावं लागलं. या पावसात मी घरीसुद्धा रिटर्न जाऊ शकत नव्हते, इतका जोराचा तो पडत होता.
Then मी उभा राहिले तशीच. खूप दिवसांनी अशी वेळ आली होती माझ्यावर की मला पाऊस बघत उभा राहावं लागलं. मग घरी आले, 10,000 सॉरी 10,000 स्टेप्स म्हणजे झाल्या होत्या. आणि इकडे आजी आणि नातीच्या गप्पा सुरू होत्या. ती म्हणत होती तिला की राहू देत कामं, माझ्यासोबत गप्पा मार, आणि ती पण लगेच जाऊन झोपून लगेच गप्पा मारायला चालू केली. मग इकडे मी जेवायला घेतलं. ही माझ्या आवडतीची काळ्या घेवड्याची आमटी. काळ्या घेवड्याची डाळ आमच्या इकडे मिळते, त्याची ही आमटी आहे. येताना मी आणलेली डाळ विसरून आली आहे. मला फार आवडते ही आमटी. Then दही. आणि दुपारी आंबे काढायचा प्रोग्राम चालू होता, तर खूप सारे आंबे आलेत झाडाला आणि ते काढायचे राहिलेत. मग कसं माहिती आहे ना तुम्हाला, लगेच माणूसरूपी वानरं त्या झाडाच्या मागं लागतात आणि त्रास देतात त्याला, त्यामुळे काढून घेतलं आम्ही ते. आणि हे आपलं नारळाचं झाड. Then हा आहे डे 4. आणि सकाळी मॉर्निंग ड्रिंकला मी घेतली कॉफी, ब्लॅक कॉफी. आणि then again गेले. आजही पावसाचाच हे होता दिवस. सो मी आमच्या इथे जवळ जे स्कूल आहे तिथे गेले. म्हटलं खूप लांब जायला नको, अडकलो तर घरी जाणं इझी होईल असं. पण चिखल इतका झाला होता की माझी चप्पल पूर्णपणे चिखलाने भरलेली. Then इथे मला स्टेप्स, आणि हे नवीन केलं आहे आता, जे स्ट्रक्चर आहे ते आधी नव्हतं. मी ज्यावेळेला गेल्या गेल्या वर्षी येत होते त्यावेळेला इथे काहीही नव्हतं. पण हे मला छान वाटलं. म्हटलं इकडून चढून त्या साईडून उतरूया तर छान कार्डिओ होईल आपला. सो मी तसं केलं 10 मिनटं, फ्रँकली स्पीकिंग 10च मिनिट केलं मी ते, पण त्याच्यातच मला घाम आला. 10 मिनटं असे चढून उतरून, आणि राऊंडसुद्धा 10 झाले, म्हणजे मिनटाला एक राऊंड होत होता माझा. इथून चढून पुढून मी उतरत होते आणि पुन्हा चढत होते असं. आणि असा काहीसा सीन आहे. हे मोठंच्या मोठं भलं मोठं झाड आहे. आता कोल्हापुरात जर हे झाड असं ह्या स्ट्रक्चर शेजारी असतं तर पहिले झाडच कापून टाकलं असतं, कारण की आमच्या इथे लोकांना झाडावर दयामाया येत नाही. इतकी बेकार झाडं कापली आहेत रस्ता रुंदीकरणात, काय बोलू. Then non veg फार दिवस खाल्लं नव्हतं, कारण आमची माहेरची फॅमिली व्हेजिटेरियन आहे. सो आम्ही आलो होतो आज खास नॉनव्हेज खाण्यासाठी.
खा ना, गरम आहे गरम आहे, फुकून खा.
तरी येऊन स्टार्टर आम्ही व्हेजच घेतला. स्टार्टरला घेतलं होतं पनीर, कारण की मॅडमांना पनीर फार आवडतं. त्यांनी इकडे मी तिला शिकवत होते कसं खायचं, कारण की आत्ता आपण त्यांना ह्या हॅबिट्स थोडं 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 शिकवल्या तर त्यांना कॉन्फिडन्स येतो.
कट कर, हा असं कट कर आणि फोकने पकड त्याला असं.
आणि घरात बसून शिकवण्यात आणि बाहेरच्या ॲम्बियन्समध्ये त्यांनी खाण्यात फरक असतो.
फूक. कसं आहे? छान आहे.
माझी पिल्लू आधीपासूनच व्यवस्थित खाते.
Then इथे आपली नेहमीची जागा आहे जिथे आपण फोटो काढतोच काढतो. आणि then दिवस आला वापस येण्याचा. छान 15 दिवस राहिलो होतो आम्ही. <laughs> त्यातले काहीच दिवस मी व्यायाम केला होता आणि ते लगेच शूट करून तुम्हाला पाठवते. Then असं काहीच आमची ट्रिप झाली आणि आल्यावरती मी उत्सुक होते माझं वजन बघण्यासाठी, तर देवाच्या कृपेने वजन काही वाढलं नाही. Thanks for watching. Bye.